आपण पाहत आहात महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल Maharashtra News 18.
भारताच्या क्रीडा विश्वाच्या इतिहासात आज एक नवा अध्याय लिहिला गेलाय. भारतीय बुद्धिबळपटू डी. गुकेश याने वयाच्या अवघ्या 18व्या वर्षी जागतिक बुद्धिबळ स्पर्धेत विश्वविजेता होण्याचा मान पटकावला आहे. अटीतटीच्या सामन्यात त्याने जगज्जेत्या डिंग लिरेनचा पराभव केला. भारतासाठी हा सुवर्णक्षण ठरला आहे. सिंगापूर येथे हा जागतिक बुद्धिबळ स्पर्धेचा शेवटचा सामना खेळवला गेला. विशेष म्हणजे डी. गुकेश हा आतापर्यंतच्या बुद्धिबळाच्या इतिहासात सर्वात तरुण विश्वविजेता ठरला आहे. त्याला 11 कोटींचे बक्षीस मिळाले आहे. तसेच सर्व स्तरांवरून त्याचे कौतुक देखील होत आहे. या अभिमानास्पद कामगिरीबाबत डी. गुकेशचे खूप खूप अभिनंदन आणि पुढील वाटचालीस शुभेच्छा.
ताज्या व ठळक घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सर्वात आधी बातमी ऐकण्यासाठी बेल आयकॉन या बटनला दाबायला विसरू नका. धन्यवाद.